हॅलो फ्रेंड्स, तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आता वाजले दुपारचे दीड आणि बरंच असं ऊन पडले बाहेर, पाठीमाग खिडकीतून दिसत असेल. म्हणजे पावसाचं पावसाळा चालू आहे पण पाऊस नाही आहे. खूप पाऊस सांगतात पण पाऊस का होत नाही इकडं. तर आता आहे ना आम्ही चाललेलो आहे कोपरगावला. तर थोडी तर शॉपसाठी ना फरची आणायची. तर विराची आंघोळ चालली आहे, मम्मी तिला आंघोळ घालते. विराला पण घेऊन जाणार आहे कारण ती मम्मीला इथं खूप त्रास देईल मग त्याच्यामुळं. तसे मिस्टर पण एकटे गेले असते फरची चॉईस करायला, पण मला माझ्या चॉईसची घ्यायची आहे. आणि ह्या घराच्या वेळेस पण मला माझ्या चॉईसचंच घ्यायचं होतं सगळं, इंटिरियर वगैरे सगळं. पण आहे ना मी नेमकं प्रेग्नंट होते आणि प्रेग्नन्सीत असं बाहेर जायचं ना कंटाळा यायचं. तर मग मी प्रेग्नंट असताना कुठंच जायचे नाही. तर म्हटलं आता शॉपचं तरी घेऊ फरची माझ्या चॉईसने असं.
तर आता आम्ही आवरून निघालोय वीराच्या शॉपला फरची आणायला.
विराने दोन दोन बाटल्या घेतल्या.
फरची आणायला. का रे वीरा? वीरा कुठं चाललोय आपण हे? बाबू, ए बाबू, वीरा कुठे चाललो आपण हे?
तू कुठे येते की विरा? चल. हुशार झाली ना माझी विरा लय. हम्म. लई हुशार झाली आता. किती कवाची रडत होती, इतकी हुशार झाली. पाणी खेळायसाठी आज तिला पाणी खेळायचं होतं म्हणून एवढी रडत होती.
हा ते ते नीट ठेवत्या खड्ड्यामध्ये इकडं, या खड्ड्यात.
म्हणतो
हा तर आता आहे ना आम्ही निघालोय. वातावरण खूप भारी झालंय का रे?
हा ना, माझं डोकं लय जाम दुखतंय हो.
असं वाटतं कशामुळे दुखू राहिलं?
काय नसेल मध्यभागी लय दुखू राहिला.
पाऊस शंभर टक्के येणार आहे असं वाटतंय ना.
हम्म.
छान असं वातावरण झालंय ना. आम्ही आता निघालोय आपल्या शॉपला फरची आणायची खरं सांगायचं म्हणजे त्यासाठी चाललोय आम्ही बाहेर, दुसरं काहीच कारण नाही.
पाय गुतला का विरा?
बघ वीरा, बघ वीराचे नाटकं आता. आणि वीराने गाडी बघा कशी केली हे बघा. डायरेक्ट गाडीचा डायरेक्ट गाडीचा आज ती नाही हे करून टाकलाय. हा काय रे वीरा,
लहान पोरं त्यासाठीच राहते.
त्या चिकट चिकट सगळे त्याला हे लावलेले काय म्हणतो आपण त्याला, कॅडबरी.
चिकट हात लावले ते दिवशी कॅडबरीचे वाटतं.
कॅडबरी खाल्ली ना त्या दिवशी तिने लावलेली. वीरा इकडं बघ ना इकडं, आता पण तेच करायचंय तिला. ते बघ
<laughs> ते म्हणले ना ते हटकून करते त्या गोष्टी,
नाही करायचं. आपली गाडी खराब होती ना, गाडी खराब झाली ना.
ज्या गोष्टी नाही करायच्या ते हटकून
वीरा तुझी बस आली बाय. इकडे बघ मेंढ बाय, मेंढ आहे. मेंढ्या कशा चारा खाते. मेंढ्या बघ कशी चारा खाते.
करते. क्या?
हे बघ, बघितलं तू चारा? तिकडे म्हशी, गाया, शेळ्या. ग्राउंड मध्ये आज पोरं नाही, आज म्हशी गाय आहे, मेंढ्या.
हम्म.
या
या विराला तर लय आवडत.
तर चला आता आपण जाऊ डायरेक्ट. हा
तर आम्ही ना आधी कोपरगावला जाणार होतो फरशी घेण्यासाठी, पण नंतर आमचा प्लॅन चेंज झाला. तर आम्ही मग सावळीविहीर फाट्याच्या तिकडे गेलो, म्हणजे शिर्डीच्या तिकडं. तर मग तिथं हे शॉप होतं, तर इथे फरशी खरंच भारी होती आणि मस्त भेटले आम्हाला.
लावून देऊ तुला कार्टून, कार्टून लाव रे. ए वीराला कार्टून लावून
आणि इथे ना दोन टाईपच्या फरशा तुम्ही बघत असेल, ग्लॉसी आणि मॅट.
दे लाव.
तर यामधली ना आम्ही ग्लॉसी चॉईस केली, कारण ग्लॉसी छान वाटते, चमक असते फरचीला आणि पुस पुसायला पण म्हणजे लवकर निघतात. आणि मॅटचं कसं त्याच्यावरती स्क्रॅच वगैरे नाही पडत आणि ते खराब पण लवकर होतात, म्हणजे पुसायला पण लवकर नाही निघत, पण शॉपसाठी चांगले असतात. आणि घरासाठी मॅट आता बरेच लोक मॅटच बसवतात, आम्ही पण बंगल्यासाठी मॅटच बसवलेली आहे. पण आणि त्याच्यावर स्क्रॅच वगैरे नाही पडत म्हणून, पण शॉपसाठी असं चांगलं वाटतं ग्लॉसी, तर मग ग्लॉसीच बघितली इथे.
प्लेन व्हाईट म्हणलं तर किती मेंटेनन्स झाला.
म्हणजे घ्या का खाली
तू म्हणते बघ ग्लोस होतो काय उपयोग?
घ्या ती मॅटमध्ये ती घ्या.
मी घेऊन टाक जाऊ दे.
हा घ्या ती. मिस्टर म्हणते ही घ्यायची आहे मॅटमध्ये व्हाईट, मला ती आवडली मग.
कडायची ना.
तिला झोपली त्या सोफ्यावर.
तर फायनली आम्ही ग्रेनाइट आणि हे घेतलंय. काय रे? हा, साई पूजा मार्बल्स.
तुळस पण घेतली आम्ही. भारी इथं ह्या शॉप मध्ये. कुठं आहे हो हे? याच्या
आपलं शिर्डीपासून थोडस म्हणजे निघ निघोज गावाची काय इथं कमान आहे ही बघ.
शुभारंभ लॉन्स मंगल कार्यालय जवळ, निघोज शिर्डी, निघोज जवळ आहे.
हा, इथं याच्या मंगल कार्यालयाच्या गेटच्या इकडूनच आहे ना.
हा छान भेटली फरची पण छान आहे, शॉप पण भारी.
मस्त आहे. हो बाप्पा, धर धर का त्यातून एकच काढ आणि बाकीचं वर ठेव.
बाप्पा बाप्पा कर ना मग. ते खायचंय तुला?
मग शिवराने सगळं सांडून दिलं तर
तिला भूक लागली अहो.
घे. तर ती परत
तुम्ही लई इरिटेशन नका करू.
नाही नाही, अजिबात नाही. पण तुझा हात बॉक्सला राहू दे, मला एवढंच म्हणायचंय. हा, दे वर ठेव ना हात. चालायचं का?
हम्म.
ते काय करू राहिला तो बाबा असं?
कोणतं मांजूर राहिलं नाही, मला वाटलं फोटोतलाच म्हणते तुम्ही.
हम्म, नाही नाही मिठो. अरे माझा आवाज जास्त त्याला, माझा आवाज ऐकल्यावर जास्त उड्या मारतोय अशी. माझा आवाज ऐकल्यावर उड्या मारतोय जास्त. चल मिठो, चल इकडे, चल बाहेर यायचं, चल चल.
हॅलो.
चाव चावत बिवत नाही ना का हो? ते बघ लाड करतो, बघ मीरा, ते बघ लाड करून घेतो.
नाही ना, कॅश काय नाही.
हा.
चल. हा लहान आहे. पण वीराला काय घ्यायचं?
काय म्हणतो तो हंड्रेड मिसळ का?
रुपयाला हंड्रेड रुपये. हा पोपट पाहिजे तुला?
एक मिसळ एवढी का मग?
हा बघायचा? चला आपण बघू. नाही लांबून बघतो, लांबून.
नाही, बरं आहे आपलं लांबच.
धर, आम्ही लांबून बघतो मी वीरा. आपण लांबून बघू. हा कसे करतोय?
तर इथं ना प्रत्येक टेबलवर मनी प्लांट ठेवलेला आहे, तुम्हाला मी दाखवते. जुने भांडे पण आहे. हे बघा, प्रत्येक टेबलवर मनी प्लांट आणि सगळ्या टेबलवर सगळे झाड आहे. इकडे फॅमिलीचे फोटो आहे वाटतं. इकडे पण झाड आहे.
चालला पिंजऱ्यात चालला बघ त्याच्या. बघ बघ कसं चालला. गेट पडलं, गेट पडलं.
पारंपरिक हॉटेल आहे थोडस, म्हणजे असं पारंपरिक लुक दिला. इकडे दरवाजा बघा.
कुठे दरवाजा?
हे का?
कावड कवाड <laughs> कवाड कवड.
बसलं. आणि हॉटेलमध्ये जुने भांडे पण आहे.
हे काय घ्यायचंय वीराला?
बघू ना आता मिसळ घेतली काय खाती तर मिसळ बघू. हे भांडे भांडे पहा तुम्ही जुने, म्हणजे लावलाय सेटअप,
हम्म कसलं भांड्यांचा ना?
सेटअप लावलाय भांड्यांचा.
हम्म जुन्या आठवणी.
काय बाब्या, काय ग विरू, विरू ते पाठी मागं बघू पाय कसा आहे, बुबूचा फोटो पाय वीरा. हे बघा मिसळ आली. शाळेत जातो का रे? नाही.
खरंच. <laughs> वीराला काय घेते?
हम्म?
वीराला
तर आम्ही ना मिसळ खाली आणि मिस्टर नाही तर करंजी घ्यायची होती, पण सातशे रुपये केजीची करंजी आहे.
सातशे रुपये केजी.
सातशे रुपये केजीची करंजी आहे, म्हणजे प्रत्येक भाव इथे डबल आहे.
सातशे नाही रे, सहाशे म्हणले.
सातशेच म्हणले ना, सातशे सातशे रुपये किलो आहे म्हणे.
सातशे रुपये केजी, सातशे रुपये किलो मध्ये.
आम्ही मिस्टरांना इकडेच म्हणलं, मिस्टर म्हणे घेऊ आपण करंजा. म्हणलं एकदा भाव बघा, दुप्पट राहीन. मिस्टर म्हणे कायच दहा वीस रुपये इकडे तिकडं, डायरेक्ट दुप्पट भाव, दहा वीस कायच.
हा ना, लईच भाव पाय पाय तो डान्स, पाय तो डान्स आहे का? कोणाला येतो का असं करता? कोणाला येतो का असा डान्स करता?
नाही ना.
कोणालाच येत नाही, फक्त वीरालाच असा डान्स येतो. पाय डान्स.
ते बी चालू गाडीत.
हा, हिरोईन आहे ती.
चालू गाडी तिथं आम्हाला बसता येणार कम्फर्ट आहे.
हिरोईनला ते आता ते ट्रेनिंग चालू आहे, चालू गाडीत शॉट घ्यायचे त्या डान्सचे, जमले पाहिजे ना, आहे ना वीरा?
पोरांना उभा नाही राहता येत चालू गाडीत. डान्स करतो.